5 मार्च 2025 रोजी MIDC police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहेत अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना 12 बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्ड सोबत बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून DCP Shri Kabade, ACP Shri Poman, PI Shri Waghmare आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे 12 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम 1950च्या कलम 3A 6A सोबत परकीय नागरिक आदेश 1948चे कलम 3(1), विदेशी व्यक्ती अधिनियम 1946चे कलम 14 सह भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 318(4), 337(3), 338 याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या 12 जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण मूळ वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे. सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आता जे गोपनीय माहिती मिळालं आहे त्या आधारावर यांना आता ताब्यात घेऊन तपास सुरू केलेला आहे. कुठून बनवलेलं आहेत, कोण मदत केलं, कधीपासून इथं आहे, आणखी कोण सोबत आले होतं का, ते लोक कुठं आहेत, हे सर्व गोष्ट आता तपास दरम्यान कव्हर होईल.
सर, जो कारखानदार है उसको हिरासत में लिया गया है क्या?
कारखानदारच्या यात आम्ही आता प्रिलिमिनरी स्टेजला लोकलाईट आहे का ते त्यासाठी आधार कार्ड एक बेसिक डॉक्युमेंट अशा गृहीत केलं जात आहे. सो त्यामुळे या स्टेजला त्यांच्या यात सहभाग होतो का नाही याबद्दल काही निश्चित बोलू शकत नाही. आता ते आधार बागळतात, आधार कार्ड दाखवलं ठीक आहे, जेन्युइन आहे अशा गृहीत करायला जास्ती चान्सेस आहेत. सो त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट आहे अशा या स्टेजला बोलू शकत नाही, पण तपास दरम्यान अशा काही नक्की निष्पन्न झालं तर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जे ओनर्स आहे ते एवढं खात्री करायला पाहिजे, कोणी मॅन टू मॅन रिलेशन आहे. आता माझ्याकडे हे नोकर आहे, ते Solapur चेच रहिवासी आहे, त्यांच्या वैयक्तिक ओळखीचे आहे, त्यांची जबाबदारी ते घेणार आहे. असं काय असलं तर ते इतर राज्यातून आलं, मध्य प्रदेशातून आलेलं आहे, पण मी ओळखतो त्यांना, ते मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, त्यांचा परिवार तिकडं आहे, असं काही कनेक्ट असलं तर बरं राहील. जे XYZ आरोपी आहे त्यांच्याकडे हातात मी भारतीय आहे म्हणून ते आधार कार्ड दाखवतात, कुठला आहे ॲड्रेस दिसत आहे, काही जणांच्या बंगळुरूचं दिसत आहे, काही जणांच्या आसामचं दिसत आहे.
ठीक आहे, बंगलोरचे तुमचे जे ॲड्रेस जे आहे तिकडचे फोन नंबर सांगा, तिथं फोन लावा, हे बेसिक गोष्ट आहे. आणि आम्ही पॅरलली तिकडच्या लोकल पोलीसच्या मदतही घेऊन व्हेरीफाय करणार आहे. या पत्त्यात या फलाना लोक आहे का, त्यांच्या आई वडील जे नाव दिलेलं आहे तिथं आहेत का, ते सर्व गोष्ट क्रॉस व्हेरीफाय करताना ते क्लिअर प्रूव्ह होईल. इतर सर्व जे MIDC असो किंवा इतर ठिकाणी जे अशा डेली वेजेस वापरतात ते फॅक्टरी ओनर्सच्या या आपल्याद्वारे आपल्या मार्फतीने मी हे आवाहन करतो, आपल्याकडे जे कोणी डेली वेजेस आहे, जे नोकर आहेत, लेबरर्स कामात आहेत, त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी अशा जे बॅचलर लोक आहे, सिंगल्स आहेत, ते जे नवीन आलेले आहेत त्यांना भाड्याने घर देत असलं तर त्यांच्याही अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे, जेणेकरून आपण अशा कोणी लोक जे आहेत ते अनधिकृतपणे इथे आलेले आहेत त्यांना तुम्ही आश्रय देत असलं तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. डेली वेज लेबरर, टेलर किंवा इतर जे डेली वेज लेबरर म्हणून जे नोकरीत आहे आता आपलं MIDC असो किंवा इतर कुठेही ठिकाणी, I don't think आता आपण काय अपेक्षा करतात तशा झालेल्या नाही या विषयामध्ये. ते आम्ही जे इंडस्ट्रियलिस्टसोबत जे त्रैमासिक बैठक जे होत आहेत त्यात पण आमच्या त्यांना सुझाव हे आहे आणि वारंवार सूचनाही देतो, जे कोणी त्यांनी लेबरर्स कामात लावतात त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरीफाय करून घ्या म्हणून. ते हे इतर राष्ट्राचे आहेत फक्त ते विषय नाही आहे, ते कोणी गुन्हेगार आहे, इतर राज्यात गुन्हे केलं आणि इथे येऊन ते रोजगार म्हणून का इथं कामात लावलेलं आहे अशाही नको पाहिजे. ते आता त्या डिटेल्सवर जायची गरज नाही आहे. आता त्यांनी जेन्युइनली त्यांना माहिती नव्हतं, त्यांनी तिथं भाड्याने दिलं असं असलं तर कारवाईचा विषय नाही आहे. पण आम्हाला आता तपासादरम्यान निष्पन्न झालं, त्यांना माहिती होतं तरीही त्यांनी तिथं ठेवलं असं असलं तर ते पण सहभागी आहे अशा गृहीत करून कारवाई होणार आहे.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.